पदमश्री अण्णासाहेब जाधव भारतीय समाज उन्नती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पदमश्री अण्णासाहेब जाधव यांच्या जयंतीनिमित्त महाविद्यालयाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर ते सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या कालावधीत जयंती महोत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. पद्मश्री अण्णासाहेब जाधव यांचे कार्य समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचवावे, तसे अण्णासाहेब जाधव यांच्या कार्याला प्रसिद्धी कसा देता येईल, तसेच बी एन कॉलेज आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी काम करणारा कॉलेज आहे. या दृष्टिकोनातून तीन सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता B N N college skill development hall येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेत संस्थेचे अध्यक्ष विजय जाधव सर, प्राचार्य doctor Ashok Wagh, B D Kale sir, Aryan Pinjari sir, Aire sir, Sanjay Sonawane sir आदी शिक्षक वर्ग, पत्रकार बंधू व मास मीडियाचे विद्यार्थी वर्ग उपस्थित होते.
जयंती नऊ सप्टेंबरला असते. आता ही जयंती आम्ही साजरी करतो दरवर्षी नऊ तारखेलाच, परंतु या वेळेला गणपती आहेत आणि त्यामध्ये अडचणी निर्माण होऊ नयेत या दृष्टिकोनातून आम्ही ही जयंती सप्ताह या पाच तारखेपर्यंत चालू करण्याचा विचार होता. आणि त्या दृष्टिकोनातून आजची जी परिषद बोलवली होती, पत्रकार परिषद बोलवली होती की अण्णांच्या कार्याला थोडीशी प्रसिद्धी कशी देता येईल, ते कार्य तुमच्यासमोर कसं मांडता येईल. अण्णांनी हे कॉलेज चालू केलेलं आहे, हेच कॉलेज आपल्याला हे सर्वसामान्य लोकांच्यासाठी काम करणारं कॉलेज आहे, हेही लोकांच्या समोर आलं पाहिजे या दृष्टिकोनातून आणि ह्या जयंतीच्या दृष्टिकोनातून आम्ही ही परिषद आयोजित केलेली होती. बी एन एन कॉलेजमध्ये आर्ट्स, सायन्स, कॉमर्स आणि सेल्फ फंडेडचे जवळजवळ नऊ कोर्सेस आहेत. हे सकाळी सात, साडेसात ते साडेबारा या काळात चालतात. दुपारच्या काळामध्ये अकरावी बारावीचे वर्ग आहेत, म्हणजे ज्युनियर कॉलेज आहे. ज्युनियर कॉलेज साडेबारा वाजता सुरू होतं आणि ते पाच वाजेपर्यंत असतं. जवळजवळ ज्युनियर कॉलेजला पाच हजार विद्यार्थी आहेत आणि सिनियर कॉलेजमध्येही जवळजवळ पाच हजार विद्यार्थी आहेत. असे दहा हजार विद्यार्थी हे कॉलेजचं शिक्षण या ठिकाणी घेतात. आणि लॉ कॉलेज आहे याच परिसरात आहे आणि एम बी ए कॉलेज ही याच ठिकाणी आहे. एम बी ए कॉलेज हे ग्रॅज्युएशन नंतर एनी ग्रॅज्युएट त्यासाठी प्रवेश घेऊ शकतात. लॉ कॉलेज ही दोन आहेत, एक थ्री इयर्स लॉ कॉलेज आहे आणि एक फाईव्ह इयर्स लॉ कॉलेज आहे. फाईव्ह इयर्स लॉ कॉलेजसाठी बारावीचा विद्यार्थी हा इलिजिबल आहे आणि थ्री इयर्ससाठी एनी ग्रॅज्युएट इयत्ता दहावी पास असलेले विद्यार्थी आहेत ते त्या कोर्सला इलिजिबल आहे.
कोणकोणते कोर्स आहेत?
आता मी यादी तुम्हाला दिली आहे मी. उदाहरणार्थ कस्टमर केअर एक्झिक्युटिव्ह, दुसरा कोर्स आहे असिस्टंट इलेक्ट्रिशियन, तिसरा कोर्स आहे वायर वेअरहाऊस एक्झिक्युटिव्ह, कोर्स आहे कम्युनिटी जर्नलिस्ट. असे हे जे कोर्स आहेत हे फ्री कोर्सेस आहेत. इयत्ता दहावी झालेला जो विद्यार्थी असेल तो इलिजिबल ठरतो. या ठिकाणी प्रत्येक बॅच ही साठ विद्यार्थ्याची आहे. कॉलेजमध्ये या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंट म्हणून ही बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरलाच त्या ठिकाणी आमचं स्किल डेव्हलपमेंटचं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्हाला सगळी माहिती याची मिळू शकेल. फॉर्म मिळणं करता आहे. ऑनलाईन फॉर्म सध्या तरी अजून नाही आहेत. इथंच येऊन फॉर्म घ्यावा लागेल आणि तो भरावा लागेल.